सेवानिवृत्तीनंतर जगण्याकरिता जुनी पेन्शन लागू करण्याकरिता जिल्हा, राज्य, केंद्र पेन्शन संघटनांचे मागणी धरणे आंदोलन. पहा GRAPHENE WORD NEWSवर. चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा.
आवाज दो. एकच मिशन, जुनी पेन्शन. एकच मिशन, जुनी पेन्शन लागू झालीच पाहिजे. जुनी पेन्शन लागू झालीच पाहिजे.
जिंदाबाद, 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 जिंदाबाद. केंद्र राज्य जीव पेन्शनर्स असोसिएशन जिंदाबाद, जिंदाबाद, जिंदाबाद. केंद्र राज्य जीव पेन्शनर्स असोसिएशन जिंदाबाद, जिंदाबाद, जिंदाबाद. All India State Government Pensioners Federation जिंदाबाद, जिंदाबाद, जिंदाबाद. All India State Government Pensioners Federation जिंदाबाद.
आज आम्ही अखिल भारतीय पेन्शनर फेडरेशनच्या आवाहनानुसार जे चेन्नईमध्ये एक मिटिंग झाली 13 जूनला, 13 मेला, तर त्याच्या आव्हानानुसार आम्ही आज या ठिकाणी 9 जुलैला 15 जुलैला धरणे निदर्शने आंदोलन करीत आहोत. आमच्या प्रमुख मागण्या अशा आहेत की जे 4 श्रमसंहिता बिल आहे ते रद्द करण्यात यावं, त्याचप्रमाणे PFRDA जे बिल आहे ते रद्द करण्यात यावं, जुनी पेन्शन योजना लागू करण्यात यावी, जे सिनियर सिटीजन आणि पेन्शनरांना रेल्वे आणि विमानामध्ये जी सवलत बंद आहे ती सवलत सुरू करावी. आमच्या कोरोना काळामध्ये जो DA गोठवला 18 महिन्याचा, तो DA त्यांनी रिलीज करावा. त्याचप्रमाणे 65, 70 आणि 75 हे जे पेन्शनरचे जे वर्ष आहेत तर त्यांना 5%, 10% आणि 15% पेन्शनमध्ये त्यांना वाढ व्हावी. या सर्व मागण्याकरता आम्ही या ठिकाणी आज निदर्शन करीत आहोत. केंद्र सरकारने आणि राज्य सरकारने याची दखल घेतलेली आहे. त्यांनी तो फॉर्म्युला जो जुना पेन्शनचा आहे तो 50% जे पेन्शन आहे ते अडॉप्ट केलेला आहे त्यांनी, परंतु काही अजून त्रुट्या आहेत. त्याच्याकरता आम्ही असं म्हणतो की जुनी पेन्शन आम्हाला लागू करावी, कारण की जो 10% ते आमच्याकडून ते कपात करून घेतात, ते 10% ते सुरू आहे, तर ती कपात बंद व्हावी अशी आमची मागणी आहे. याच्यानंतर All India State Government pensioner Federation आहे, त्या ठिकाणी जो निर्णय होईल त्या निर्णयानुसार आम्ही पुढे आंदोलन करू.
माझं नाव गोपीचंद कातुरे. मी पेन्शनर आहे, पेन्शनर असोसिएशनचा सदस्य आहे. महत्त्वाची गोष्ट अशी आहे की जे स्टेट गव्हर्नमेंटमध्ये सेंट्रल गव्हर्नमेंटला जी ECS योजना आहे, म्हणजे रिटायर झाल्यानंतर त्यांना विमा दवाखान्याचा लाभ मिळतो, परंतु स्टेट गव्हर्नमेंट स्टेटच्या कर्मचाऱ्यांना आणि जिल्हा परिषदच्या कर्मचाऱ्यांना ही योजना लागू नाही. त्यामुळे आता वयोवृद्ध झाल्यानंतर इतक्या साऱ्या व्याधी ह्या पेन्शनरला येतात, त्याच्या कुटुंबाचा भार त्यांना सांभाळावा लागतो, त्या पेन्शनमध्येच त्यांना आपलं औषध पूर्ण करावं लागतं. आमचं म्हणणं आहे की स्टेट गव्हर्नमेंटनं कमीत कमी आमच्या पेन्शनरला औषधोपचाराची सोय उपलब्ध करून द्यावी विनामूल्य. हा एक महत्त्वाचा भाग आहे. दुसरा आहे, 80 वर्षानंतर आपण 20% देणार आहोत पेन्शनरला वयाच्या 80. आमचं म्हणणं आहे की त्यांनी 65व्या वर्षी 5%, 70 5%, 75, 80 अशाप्रमाणे जर दिलं, वाढ दिली बेसिकमध्ये, तर त्यांना फायदा होईल. आता 80 वर्षापर्यंत आयुष्यमानच तेवढं आलेलं नाही. मग 70 ते 72मध्ये सहसा आयुष्यमान हे 70-72 आहे, 64 होतं ते 70-72पर्यंत पोहोचलं. 70व्या वर्षी, 80व्या वर्षी जर आपण 20% लाभ देत असाल तर 75व्या वर्षी याच्यामध्ये जातं, 20%पर्यंत जात असाल तर 100 वर्ष झाले, 100% देण्याचा प्रयत्न करत असेल. हीच गव्हर्नमेंटला फक्त पेन्शनरला लॉलीपॉप देण्यासारखी प्रोग्राम आहे. आमचं म्हणणं हे आहे की त्यांनी हे ठरवावं, पेन्शन ही हक्काची आहे. 1982च्या अधिनियमानुसार त्यांना देण्यात येते पेन्शनरला, ती योग्य प्रमाणे त्यांनी द्यावी ना, ठरलं पाहिजे ना. सेंट्रल आणि स्टेटचा जो आहे वेतन, समान वेतन समान कायदा, याच्याप्रमाणे पेन्शन पण सारखी असली पाहिजे. हा एक महत्त्वाचा भाग या ठिकाणी आहे. जे लेबर ॲक्ट आहे ते त्यांनी लेबर ॲक्ट 45 होते ते कमी करून टाकले, 4 लेबर ॲक्ट केले. त्याच्यामध्ये असं आहे का संघटना बनवता येणार नाही, संप करता येणार नाही. हा जो निर्णय आहे हा चुकीचा आहे. त्याकरिता आपल्याला पेन्शनर असोसिएशनने हा आता निदर्शन या ठिकाणी ठेवलेला आहे ऑल इंडिया लेवलवर.
हा, माझं नाव MV Naik. हे मी Nagpur central and state government pensioner असोसिएशनचा महासचिव आहे. आजचा हा जो संप आहे, आंदोलन आहे, हा all India state government pension फेडरेशनच्या आव्हानानुसार करण्यात आलेला आहे आणि या संपाला आम्ही केंद्रीय सरकारी पेन्शनर संघटना यांना समर्थन करीत आहोत, कारण की त्यांच्या मागण्या आणि आमच्या मागण्या ह्या जवळपास सारख्याच आहेत. आम्ही बऱ्याचशा मागण्या सेंट्रल गव्हर्नमेंटकडे पुटअप केलेल्या आहेत, परंतु ते अजूनही मंजूर झालेल्या नाही आहेत. उदाहरणार्थ कोरोनामध्ये यांनी आमचा 18 महिन्याचा DA दिलेला नाही, तो अजूनही गव्हर्नमेंटकडे पेंडिंग आहे. त्याच्याकरता आम्ही हे आंदोलन करत आहोत आणि ते पण करत आहे. त्याचप्रमाणे आपणास आठवत असेल की जे 60 वर्षाच्या वर जे लोक आहेत त्यांना रेल्वेमध्ये कन्सेशन मिळत होतं, ते कन्सेशन त्यांनी बंद केलं, ते पण पूर्ववत चालू करावं ही सुद्धा मागणी आहे, त्याच्याकरता आम्ही सपोर्ट करत आहोत. त्याचप्रमाणे कम्युटेशन हा 15 वर्षापर्यंत, कम्युटेशन 15 वर्षापर्यंत कटत आहे, तो 10 वर्ष 3 महिन्यानंतर आम्हाला मिळण्यात यावा, ही पण अट त्याच्यामध्ये आहे. त्याचप्रमाणे हा पेन्शन जो आहे हा काही भीक नाही आहे, गव्हर्नमेंट आम्हाला भीक देत नाही आहे, हा पेन्शनरचा हक्क आहे. आणि तो 17 डिसेंबर 1982मध्ये सुप्रीम कोर्टाच्या 5 जजेसनी हा निर्णय दिला आहे की याला कोणी धक्का लावू शकत नाही. परंतु आजचे हे जे गव्हर्नमेंट आहे, मोदी सरकारचं जे गव्हर्नमेंट आहे, त्यांनी या विरुद्ध 25 मार्च 2025ला लोकसभेमध्ये एक बिल पास केलं आणि त्याच्यामध्ये त्यांनी पूर्ण हक्क आपल्या हाती घेतले की हा पेन्शनर यांना जो आता 8वा पे कमिशन लागू करायचा की नाही करायचा, हा पेन्शनर लोकांना द्यायचा की नाही द्यायचा, हे सर्व हक्क त्यांनी आपल्या गव्हर्नमेंटने आपल्या हाती घेतले. त्यामुळे हा पेन्शनर लोकांवर खूप मोठा आघात आहे आणि त्याच्यामुळे हा आम्ही सर्व स्टेट गव्हर्नमेंटचे पेन्शनर, जिल्हा परिषदचे पेन्शनर आणि सेंट्रल गव्हर्नमेंटचे सर्व पेन्शन मिळून आम्ही हा लढा गव्हर्नमेंटशी देत आहोत आणि आम्हाला विश्वास आहे की आम्ही हा याच्यामध्ये यशस्वी होऊ. त्यांनी आमच्या डिमांडप्रमाणे 8वा पे कमिशन तर लागू केला, परंतु अजून त्यांनी त्याच्या अजून समिती बनवली नाही आणि तो कोणाला कधी लागू होईल हे काही त्यांनी घेतलं नाही. त्याच्यामुळे हा लढा आमचा अजून तीव्र होईल आणि हा आम्ही पेन्शन आम्ही बंद होऊ देणार नाही. आणि 1/1/2004पासून त्यांनी हे पेन्शन बंद केलं, नवीन पेन्शन चालू केलं, त्याला म्हणतात NPS, new pension scheme. ती पण स्कीम त्यांनी बंद करावी आणि ओल्ड पेन्शन चालू करावी, हा सुद्धा आमचा एक डिमांड आहे. याकरता आम्ही सर्व मिळून या ठिकाणी मतलब आम्ही करत आहोत. आपल्याकडून अशी अपेक्षा आहे की आपण आमचं हे म्हणणं गव्हर्नमेंटकडे
कोर्टातही चॅलेंज होऊ शकत नाही.
गव्हर्नमेंटकडे आपण हे मांडावं, ही आपणास विनंती आहे. धन्यवाद.
बुधाजी सुरकर, राष्ट्रीय सचिव, अखिल भारतीय राज्य सरकारी पेन्शनर्स फेडरेशन. या फेडरेशनच्या आवाहनानुसार संपूर्ण भारतामध्ये आज 15 जुलैला पेन्शनरच्या ज्या मागण्या आहेत आणि पेन्शनरांच्या विषयासंबंधाने केंद्र सरकारने जी पेन्शनर कर्मचाऱ्यांविरोधी जी काही भूमिका तयार केलेली आहे त्याचा निषेध करण्याकरता, केंद्र सरकारचा निषेध करण्याकरता आणि आमच्या ज्या मागण्या आहेत त्या आमच्या मागण्याकडे सरकारचं लक्ष वेधण्याकरता आजचं आम्ही धरणे आंदोलन पूर्ण देशभर All India State Government Pensioner Federation हे करत आहे. प्रत्येक जिल्ह्यामधल्या ज्या काही संघटना आहे, पेन्शनर संघटना, त्यामध्ये आमची नागपूर जिल्ह्याची सेंट्रल स्टेट पेन्शनर्स असोसिएशन आहे, जिल्हा परिषद पेन्शन असोसिएशन आहे, कृतीशील कर्मचारी पेन्शनर्स असोसिएशन आहे. या सर्व तिन्ही संस्थांच्या संघटनांच्या वतीने आज आम्ही इथे आपला असंतोष इथे व्यक्त केलेला आहे. मागण्याचं पत्रक आपल्याकडे दिलेलं आहे. या आमच्या मागण्या, आमचा हा असंतोष आपल्या माध्यमातून आपण केंद्र सरकारकडे, राज्य सरकारकडे आमचा असंतोष तिकडे पाठवावा असं मी आपण सर्वांना विनंती करतो. काम.